अगदी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही अळूवडी बनवून तयार होते. बघू शकतात कलर, टेक्स्चर किती छान आलं आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पावसाळा सुरू आहे तर कोथिंबीर वडीची रेसिपी तर ही जर झालीच पाहिजे. काल मंडईत गेले होते, खूप स्वस्त आणि कोरडी अशी ही कोथिंबीर जुडी मिळाली. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घेतला आहे आणि कोरडा करून घ्यायचा. आता बऱ्याचदा कोथिंबीर वडी खाताना धागे असल्यासारखं लागतं, तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, कोथिंबीरची ही देठ आहे ती बाजूला काढायची आणि जी कोवळी पानं आहेत हे बघा, अशी देठ बाजूला काढायची, वापरायची नाही. अशी कोवळी पानंच आपण निवडून घेणार आहोत. ही देठ असल्यामुळे त्याचे धागे धागे, देठामुळे धागे असल्यासारखं लागतं खायला, तर म्हणून आपण ही देठ त्याची बाजूला काढून घेऊयात आणि अशी कोथिंबीरची पानं छान निवडून घ्यायची. हे बघा, इथे सर्व कोथिंबीर निवडून घेतल्या आहेत. हे बघा, आणि आता ही जी देठ आहेत ती आपण भाजीसाठी किंवा चटणीसाठी वापरू शकतो. चला तर आता हा कोथिंबीर बारीक असा कट करून घ्यायचा. कोथिंबीर कोरडा असल्यामुळे खूप इझिली असा कट होईल. हे बघा, छान बारीक असा कट करून घेऊया. इथं सर्व कोथिंबीर मी कट करून घेते. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही कोथिंबीर वडी बनवून तयार होते. यामध्ये अजिबात तांदळाचा पिठाचा वापर केलेला नाही आहे, तरी खायला अगदी कुरकुरीत अशी ही वडी लागते. हे बघा, इथं सर्व कोथिंबीर आता कट करून घेतलं आहे. आता एका भांड्यामध्ये काढूया. हे बघा, छान असा कोथिंबीर कट करून घेतला. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करा, कमी जास्त करू शकतात. लसूण पाकळ्या 4-5 आणि जिरं घेतलं आहे आणि मिक्सरमधून याची वाटण करून घ्यायचं. हे बघा, छान दळून घेतलं आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची. आता इथं मी कोथिंबीरमध्ये 1 वाटी बेसन घालते आहे. साधारणतः 1 ते 1.5 वाटीच्या दरम्यान आपल्याला इथं बेसन लागेल. आता मी 1 वाटी घातलं आहे. इथं 1 चमचा हळद आणि लाल तिखट. आता हिरवी मिरची घातल्यामुळे लाल तिखट थोडं कमीच घातलं आहे. आणि धने पावडर 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ.
आणि जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती लसण, हिरवी मिरची आणि अद्रक, ती टाकून घ्यायची. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इथं आता मला कोथिंबीर जास्त वाटतोय, मी थोडंसं अजून यामध्ये अर्धा वाटी बेसन टाकणार आहे. हे बघा, कोथिंबीर जास्त दिसतोय. तर इथं साधारण मला 1.5 वाटी बेसन लागले आणि तीळ पण घालायची. दिसायला पण छान दिसेल वडी आणि खायला पण अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल, म्हणून तीळ घाला. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून, अगदी थोडंच पाणी घालून मी आता हे आपण मिश्रण तयार करून घेऊया. पीठ मळून घ्यायचं. पाणी खूप जास्त नाही घालायचं, पाणी बेतानेच घाला. हे बघा, सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. आता पाणी लागेल तसं थोडं थोडं करून घालायचं. हे बघा, हे खूप कोरडं झालं आहे. आता इथं थोडं पाणी लागेल असं मला वाटतंय. बघा, खूप कोरडं. हे बघा, आता इथं थोडं पाणी घातलं आहे मी त्यात. छान असा गोळा मळून घ्यायचा. हे बघा, पीठ मळून घ्यायचं असं. आता इथं चाळणीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीर वडी ही खाली चिकटणार नाही. छान सर्व बाजूने तेल ग्रीस करून घ्यायचं आणि यावर थोडे तीळ स्प्रेड करायचे. आणि आता आपण जे पीठ मळून घेतलं आहे ते आता यावर स्प्रेड करूया. आता जर तुम्हाला इथं जर जाड कोथिंबीर वडी ठेवायची असेल तर थोडं जाड ठेवलं तरी चालेल. हे बघा, छान असं स्प्रेड करून घ्यायचं चाळणीवर सर्व साईडनी. आणि एक साईडला गॅसवर मी इथं स्टीमर पाणी ठेवलं आहे उकळायला. आता आपण हे स्टीम करून घेऊया. अगदी 10 मिनटामध्येच हे स्टीम होतं, वाफवून घ्यायचं 10 मिनटामध्येच. आणि यावर थोडे वरतून तीळ भुरभुरायचे आणि 5-10 मिनटं वाफ करून हे बघा, छान असं हे वाफवलं गेलं आहे, बघू शकतात. चाकूने चेक करायचं. हे बघा, चाकूला काहीच नाही लागलं पीठ, म्हणजे हे छान शिजलं गेलं आहे. हे बघा, आता याच्या वड्या करून घेऊया. आता हे तुम्हाला जर शॅलो फ्राय करायचं असेल किंवा डीप फ्राय करायचं असेल किंवा नुसते असंच खायचं असेल तरी खायला ही वडी खूप छान अशी लागते. हे बघा, वड्या पण बघा किती इझिली कट होत आहेत.
अगदी झटपट ही कोथिंबीर वडी बनवून तयार होते. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी अर्चूज होम अँड किचनला सबस्क्राईब करा. हे बघा, छान अशा वड्या इथं पडल्या आहेत बघा, किती इझिली निघत आहेत ते. अजिबात धागे दिसत नाही आहे त्यात बघा. छान अशी वडी बनवून तयार आहे. आता वड्या अशाच खाल्ल्या तरी चालतील, डीप फ्राय करायचं असेल तरी करू शकतात. आता मी इथं ह्या वड्या डीप फ्राय करून घेते, शालो फ्राय केल्या तरी चालतात. हे बघा, इथं तेल ठेवले गरम करायला आणि आपण ह्या आता हाय टू मीडियम हीटवर वड्या छान तळून घेऊ, कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायच्या. अगदी 4-5 दिवस ह्या वड्या छान टिकतात. हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या म्हणजे त्या नरम पडणार नाही, अगदी कुरकुरीत अशा ह्या वड्या राहतात. हे बघा, इथं आता वड्यांचा कलर चेंज झाला आहे, बघू शकतात किती छान असा कलर आला आहे वड्यांना. इथं आपली ही कुरकुरीत अशी ही कोथिंबीर वडी बनवून तयार होते. हे बघा, आता मी अजून बाकीची बॅचेस तळून घेणार आहेत. हे बघा, छान असा कलर आला आहे वड्यांना. टेक्स्चर बघू शकतात, टेक्स्चर कलर किती छान अशा लेयर्स आले आहेत. अगदी खुसखुशीत अशी ही वडी बनवून तयार होते. तांदूळाचं पीठ न वापरता सुद्धा कुरकुरीत अशा ह्या वड्या बनवून तयार होतात. आवाज बघू शकतात, अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी ही कोथिंबीर वडी बनवून इथं तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.